महाड विधानसभा मतदारसंघावर एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे नव्वद पर्यंतच्या काळात आलटून पालटून काँग्रेस आणि डाव्या विचारांच्या पक्षांची सत्ता राहिली आहे. मात्र एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार एकोणीस पर्यंत दोन हजार चारचा अपवाद वगळता शिवसेनेची सत्ता राहिली असून महाडवर सेनेचा भगवा डौलाने फडकत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाड मतदारसंघात उबाठा सेना विरुद्ध एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशी थेट लढत होणार आहे. या निवडणुकीत उमेदवारांची चिन्हे जरी वेगळी असली तरी दोन्ही उमेदवारांच्या हाती भगवा झेंडा असल्यानं महाड मतदारसंघावरील भगवा झेंडा कायम राहणार असून एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात यावेळच्या निवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार देखील नसल्यानं काँग्रेस मात्र येथून हद्दपार झाली आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. महाड विधानसभा मतदारसंघात यावेळी एकूण पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र खरी लढत शिवसेनेचे तीन वेळा निवडून आलेले विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले आणि काँग्रेसमधून उबाठा सेनेत गेलेल्या माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांच्यात होणार आहे. महाड विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या bharat gogawale यांना एक लाख दोन हजार दोनशे त्र्याहत्तर मते मिळाली होती. तर काँग्रेसच्या तिकिटावर पंजा या निशाणीवर लढणाऱ्या माणिक जगताप यांना ऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली होती. बहुजन मुक्ती पार्टी, वंचित आघाडीसह अपक्ष उमेदवारांनी पाच हजार आठशे सत्तेचाळीस मते घेतली होती. महाड विधानसभा मतदारसंघ हा दोन हजार नऊ पासून आजतागायत दोन हजार चारचा अपवाद वगळता शिवसेनेचा बालेकिल्ला ठरलाय. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत राज्यातील व महाडची राजकीय परिस्थिती व स्थित्यंतरे संपूर्ण बदलली आहेत. शिवसेनेत उभी फूट पडली असून ठाकरे सेना व शिंदे सेना असे दोन गट पडले, तर दुसरीकडे महाआघाडीत सामील असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील दोन गट पडलेत. यापैकी ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस यावेळी शिंदे सेनेसोबत आहे. महाड मतदारसंघातील जगताप यांना मानणारा मतदार आणि ठाकरे यांना मानणारा शिवसैनिक स्नेहल जगताप यांच्यासोबत आहे. या मतदारसंघातील काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही, त्यामुळे त्यांची मतं कुणाच्या पारड्यात पडणार याबाबत अनिश्चितता आहे. महाड मतदारसंघात माणगावातील काही भाग समाविष्ट असून या भागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाची म्हणजे अर्थातच सुनील तटकरे यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे तटकरेंना मानणारी ही मते महायुतीचे उमेदवार bharat gogawale यांच्या पारड्यात पडणार आहेत. मात्र सुनील तटकरेंचा आजवरचा राजकीय इतिहास पाहता रायगडसह राज्याच्या राजकारणात त्यांचा प्रतिस्पर्धी ठरणाऱ्याला ते कधी वर येऊ देत नाहीत असं राजकीय जाणकार सांगतात. रायगडमध्ये त्यांना डोईजड ठरणाऱ्या स्वर्गीय माणिक जगताप हे याचं उत्तम उदाहरण आहे. दुर्दैवानं माणिक जगताप यांचं निधन झाल्यानं रायगडमधील त्यांचा प्रतिस्पर्धी संपलाय, परंतु आमदार गोगावले यांच्या रूपाने एक नवा प्रतिस्पर्धी तयार झाला असून तटकरे त्यांना युतीचा धर्म पाळून कितपत मदत करतात हे या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईल. ऐन निवडणुकीच्या तोंडावर तटकरे यांचे खंदे समर्थक महाड विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष बाबूराव खानविलकर यांनी शिवसेना उबाठा सेनेत प्रवेश केल्यानं माणगावमधील राष्ट्रवादीच्या अर्थातच महायुतीच्या मताधिक्यात फरक पडणार आहे. खानविलकर यांचा प्रवेश ही तटकरेंची चाल असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. खानविलकर यांनी आमदार गोगावले यांच्या त्रासाला कंटाळून उबाठात प्रवेश केल्याचं सांगितलंय. गोगावले यांनी त्रास दिल्यानं राष्ट्रवादी सोडणं ये बात कुछ हजम नाही होती. त्यामुळे बदललेल्या राजकीय परिस्थितीनंतर शिवसेनेतील फुटीनंतर आमदार गोगावले यांच्या मताधिक्यात झालेली घट राष्ट्रवादी काँग्रेसच्या साथीनं आणि दररोज केल्या जाणाऱ्या पक्षप्रवेशानं भरून निघणार की स्नेहल जगताप काँग्रेस आणि जगताप समर्थकांची मते कायम ठेवून शिवसैनिकांच्या साथीनं आपल्या मताधिक्यात वाढ करणार, यावर गोगावले विरुद्ध जगताप लढतीमधील यशापयश दडले.